विकास सोशल फाउंडेशन आणि विशाल खैरे मित्रमंडळाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. विकास सोशल फाउंडेशनच्या वतीने स्वीट कॉर्नर चौक, विरंगुळा मैदानाशेजारी आगरकर माळा येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. गुरुवारी अकरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता हे अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, विशाल खैरे, सुरेखा खैरे, दत्ता गाडळकर, विजय गायकवाड, सुरेश लालबागे, कुंडलिक गदादे, आदेश गायकवाड, यश शर्मा, यशवंत खैरे, प्रणव कटारिया, संजय गाडीलकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट अभय आगरकर म्हणाले, ज्योतिबांच्या समाजसुधारणा या केवळ चार दोन क्षेत्रांसाठी नव्हत्या, तर समाजात जेथे जेथे अन्याय दिसतो आहे, अज्ञान दिसत आहे, त्या सर्व क्षेत्रात त्यांनी आपले कार्य सुरू केले. अज्ञानाविरोधात लढताना अनाथ बालके, विधवा, स्त्रिया, कुमारी माता, अस्पृश्य जनता अशा सर्वांना घेऊन सज्ञानी आणि जबाबदार नागरिक बनवण्याचं महान कार्य त्यांनी केलं, अशा शब्दात त्यांच्या कार्याचा गौरव केला. अशोक आगरकर, शिवाजी ससे, ज्ञानेश्वर कविटकर, दत्तात्रय फुलसौंदर, श्रीधर नांगरे, विशाल गाडीलकर, राजेश लाळगे, संजय आंबेडकर, अशोक वाव्हळ आदींसह परिसरातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः त्यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. महात्मा ज्योतिराव फुले यांचं काम सर्व समाजाला तशा अर्थानं प्रचलित आहे, मा माहिती आहे. ज्यांनी समाजामध्ये मोठ्या प्रकारची क्रांती घडवली, ज्या काळामध्ये समाजामध्ये सामाजिक समरसता नव्हती, दलित, शोषित, पीडित समाजाला कुठेही वाव नव्हता, त्याचप्रमाणे जी स्त्री होती तिला दुय्यम दर्जाची वागणूक त्यावेळेस मिळत असायची आणि समाजामध्ये जे एकंदरीत विषमता होती, स्त्री पुरुषांमधली विषमता असेल, आर्थिक विषमता असेल, सामाजिक विषमता असेल, या विषमतेच्या विषमतेला तिलांजली देण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. वास्तविक पाहता ज्या काळामध्ये शिक्षण हे इतर समाजाला, बहुजन समाजाला दुर्मिळ होते, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतः सावित्रीबाई फुले यांना स्वतःच्या पत्नीला समाजाचा विरोध डावलून अनेक त्यांच्या उपेक्षा सहन करून त्यांनी एक मूलभूत शिक्षणाचा पाया त्यांच्या माध्यमातून उभा केला आणि स्त्रीला सक्षम बनवण्याचं काम, सुशिक्षित बनवण्याचं काम आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक दृष्ट्या सक्षम बनवण्याचं काम खऱ्या अर्थानं महात्मा फुले यांनी केलंय. त्यांच्या संदर्भामध्ये जेवढं सांगावं तेवढं कमी आहे.
आत्ताच विशाल खैरेंनी पण सांगितलं की हिंदू हृदय सम्राट ज्यांनी त्या काळी हिंदू साम्राज्य निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्या शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली, तिची डागडुजी केली आणि त्यांच्यावर पोवडा रचला. हे काम करत असताना छत्रपती शिवाजींचा इतिहास त्यांनी समाजापुढे आणला, समाजाला एक दिशा दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक युगपुरुष, महापुरुष या समाजाला दिलेली ही खऱ्या अर्थानं देणगी आहे आणि त्याचं काम त्यांनी त्या काळी केलं. त्याच्यामुळं आज आपण शिवजयंती मोठ्या प्रमाणावर साजरी करतोय. ही प्रेरणा देण्याचं, समाजाला प्रेरणा देण्याचं काम महात्मा फुलेंनी केलेलं आहे आणि त्यांचे अनंत अनंत उपकार आपल्या समाजावर आहेत. त्यामुळं या पुढील काळामध्ये या जयंत्या असतील, पुण्यतिथ्या असतील, राष्ट्रपुरुषा, कोणत्याही राष्ट्रपुरुषाच्या पुण्यतिथ्या ह्या समाजाला ऊर्जा देणाऱ्या असतात, प्रेरणा देणाऱ्या असतात, समाजाला दिशा देणाऱ्या असतात. आणि आपण हे जयंती ज्यावेळेस आपण साजरी करतो त्यातून तो एक प्रकारचा आपण एक विचार घेत असतो, एक ऊर्जा घेत असतो, प्रेरणा घेत असतो आणि समाजाला ही प्रेरणा या पुढील काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, ही ही पुण्यतिथी आणि जयंती साजरी करण्याचं काम अव्याहतपणे समाजाच्या पुढे ठेवलं तर निश्चित अर्थानं समाजाचा एक विचार माणसाची जीवन बदलू शकतो. तर समाजाचं संपूर्ण समाजाला जर विचार प्रवण केलं, त्यांचे विचार दिले, त्यांच्या विचारातून निश्चित अर्थानं क्रांती घडू शकते. ते एवढे देदीप्यमान विचार त्यांचे आहेत. अशा या महापुरुषाला मी आजच्या जयंतीनिमित्त त्यांना शतशः नमन करतो.
आज महात्मा फुले जयंतीनिमित्त आपण सर्व एकत्र आले आहोत. महात्मा जयंती आपण दरवर्षी साजरी करतो आणि आपल्या या भागातील सामाजिक कार्यकर्ते विशाल खैरे यांनी मागील दोन वर्षापासून महात्मा फुले जयंती साजरी केली जाते. या या भारतामध्ये आज अशी परिस्थिती आहे की जातीने आज सगळ्या मोठे थोर पुरुष हे वाटले गेलेले आहेत. याचं मात्र खूप दुःख होते. परंतु आज विशाल सारख्याने की महात्मा फुले जयंती या समाजासाठी सर्वच समाजासाठी त्यांनी काम केलेलं आहे, परंतु काही विशिष्ट समाज गृहीत धरून हे जे का कार्यक्रम होतात ते या भारताचं दुर्दैव आहे. तर इथून पुढं आपण सर्व जयंत्या त्यांचे विचार पुढे आणण्यासाठी, कायमस्वरूपी साजरे करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे, तरच या देशाचा विकास होईल आणि ही एकता आणि अखंडता कायम राहील. अन्यथा जा जातीवाईज जर आपण थोर पुरुषांचं वाटप केलं तर कालांतराने आपल्याला भीषण अशा परिस्थितीला सामोरे जावं लागेल असं माझं मला वाटतं. ज्येष्ठ नागरिक संघाला या ठिकाणी बोलावलं आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या हस्ते तुम्ही कार्यक्रम हे केला, त्याबद्दल मी विशाल खैरे आणि मित्रमंडळ यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि दरवर्षी असेच इथं महात्मा फुले जयंती, पुण्यतिथी, शिवाजी महाराज जयंती ह्या सर्व जयंत्या या सामाजिक एकोप्याने आणि सामाजिकदृष्ट्या त्यांचे विचार पुढे आणण्यासाठी आपण साजरे केले पाहिजे.